सर्वांना जय श्रीराम. मी रेखा कुलकर्णी, पैठण. मानवी जीवन सफल, कल्याणकारी व्हावे, सक्षम व्हावे यासाठी समर्थ श्री रामदास स्वामींनी मनाचे श्लोक या वाङ्मयाद्वारे संपूर्ण जगाला उपदेश केला. कल्याणाचा हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून सौ Anuradha Rajadhyaksha यांनी मनाच्या श्लोकाचे चिंतन हा सुरू केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. आज यातील तीन नंबरच्या श्लोकावर मी आपल्याशी बोलणार आहे. प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. मानवाचे मन हे खूप अनाकलनीय कोडं आहे. मनात आलं तर माणूस काहीही करू शकतो. सर्व इष्ट अनिष्ट कुठल्याही गोष्टीचा जन्म हा सर्वप्रथम माणसाच्या मनामध्ये होतो. त्यामुळे या मनाला नियंत्रित नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी समर्थ आपल्याला सांगत आहेत. हे सोपं आहे का? तर नाही. परंतु प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे या संतवचनानुसार जो मानव हे करेल त्याच्या जीवनाचे नक्की कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्याला यातून समर्थांना सांगायचं आहे. या श्लोकाच्या पहिल्या दोन ओळीमध्ये समर्थ म्हणतात, प्रभाते मणी रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. प्रभाते रामचिंतावा. प्रभात म्हणजे काय? तर फक्त पहाट असं नव्हे, तर ज्या क्षणी तुमच्या मनामध्ये एखादा चांगला संकल्प, सद्विचार उत्पन्न होईल तो क्षण म्हणजे प्रभात. मग त्या क्षणी तुम्ही काय कराल? तर त्या क्षणी तुम्ही रामाचं चिंतन करा. मग राम म्हणजे काय? तर राम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या अंतरंगातली शक्ती. या शक्तीला ओळखायला तुम्ही शिका, तिचा अभ्यास करायला तुम्ही शिका आणि मगच तुम्ही जगासमोर ते प्रगट व्हा, असं आपल्याला समर्थांना या दोन ओळीमधनं सांगायचं आहे. पुढील दोन ओळीमध्ये समर्थ असं म्हणत आहेत की सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. ईश्वराने मानवाला इतर प्राणीमात्रापेक्षा वेगळं असं मन आणि बुद्धी बहाल केली आहे. आपण एक जीव आहोत आणि आपल्या मनाला वाटेल तसं आपण करू असं जर म्हटलं आपण तर मानव आणि पशु यामध्ये काहीही फरक राहणार नाही. खरं तर मानव जन्म मिळण्यासाठीच खूप मोठं कष्ट या जीवाने केलेले असतात आणि मानव जन्म मिळाल्यानंतर जर त्याचं सार्थक नाही झालं तर जी ते जीवन हे व्यर्थ होईल. म्हणून या मानव जीवनाचं देह देहाचं मानव जीवनाचं सार्थक करण्यासाठी समर्थ आपल्याला हा उपदेश करत आहे. मग या मन आणि बुद्धी दिलेल्या ह्या शक्तीच्या आधारे तुम्ही काय केलं पाहिजे? तर या शक्तीच्या आधारे तुम्ही सदाचाराने वागणं शिकलं पाहिजे. सत्य संकल्प, सत्य विचार, सत आचरण याच्या पालनाने आपण जीवनाचं आणि देहाचं कल्याण केलं पाहिजे. हे सोपं आहे का? तर नाही, हे पण खूप कठीण आहे. पण हे कठीणात कठीण काम जो मानव परिश्रमाने करेल तो जीवनामध्ये धन्य झाल्याशिवाय राहणार नाही, हे समर्थ आपल्याला सांगत आहे. ही सद्बुद्धी तुम्हा आम्हा सर्वांना हो आणि सर्व मानवजातीचे कल्याण हो, ही मी समर्थचरणी प्रार्थना करते आणि थांबते.